नमस्कार मित्रांनो. डेलॉईट ही बिग फोरमधली एक अतिशय महत्त्वाची कंपनी आहे. जगभरामध्ये खूप मोठं काम करतात आणि तुम्ही जर internship स्वतःसाठी पाहत असाल, ऑनलाईन internship, तर याच्यामध्ये आणि एक चांगला ब्रँड ज्याचा तुम्हाला रिझ्युममध्ये फायदा होईल या internship दाखवताना, तर डेलॉईटने एक अतिशय चांगली संधी आपल्या सर्वांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांची internship प्रोग्राम आहे, त्यांचा एक व्हर्च्युअल internship प्रोग्राम, त्याच्याबद्दल थोडीशी आपण जाणून घेणार आहोत. त्यांच्या व्हर्च्युअल internship प्रोग्राममध्ये जेव्हा आपण इकडे या त्यांच्या वेब पेजवर येतो, त्यांची ऑथेंटिक वेब पेज आहे ही Deloitte virtual internship studying STEM, complete our virtual experiences and see where you can take you at Deloitte. म्हणजे तुम्ही जर स्टेम रिलेटेड फील्ड्समध्ये शिक्षण घेत असाल, सायन्स, टेक्नॉलॉजी अशा प्रकारे मॅनेजमेंट, इंजिनिअरिंग, तर त्याच्यामध्ये तो या त्यांच्यासाठी, या मुलांसाठी स्टेम या रिलेटेड फील्ड्समध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलांसाठी internship प्रोग्राम त्यांनी तीन क्षेत्रामध्ये सुरू केलेला आहे. Cyber क्षेत्रामध्ये करता येऊ शकतो का, डेटा ॲनालिटिक्समध्ये करू शकतो किंवा टेक्नॉलॉजीमध्ये करू शकतो. याची जी तुम्हाला एक्सपेक्टेशन काय आहे, बेसिकली इंटर्नशिपचा जो प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये रिअल लाईफ वर्क, ॲक्च्युअल काम कसं चालतं, त्याच्यामध्ये इंटरॅक्शन कसे होतात, त्यामध्ये अनुभव काय येतात, त्याचबरोबर day to day transactions, day to day task तुम्हाला काय दिले जातात, त्यासाठी तुम्हाला इंटरॅक्शन कसं करावं लागतं, याचा जो ॲक्च्युली अनुभव आहे तो तुम्हाला इंटर्नशिपमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्याबरोबर तुमचे इनव्हॅल्युएबल प्रॅक्टिकल स्किल्स तुमचे बिल्ड होणार आहे, तुमचा कॉन्फिडन्स बिल्ड होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर चांगलं काम केलं तर you never know, डेलॉईटमधूनच तुम्हाला जॉबची ऑफर मिळू शकते. अतिशय महत्त्वाचा मुद्दा. आता या प्रोग्रामची एलिजिबिलिटी काय असते? एलिजिबिलिटीला कोणत्याही प्रकारचं बंधन नाही आहे. बेसिकली तुम्ही जर स्टेम या फील्डमध्ये काम करत असाल आणि तुम्हाला जर 5 ते 6 तास देण्याची तुमचा वेळ असेल या या हे internship प्रोग्राम कंप्लीट करण्यासाठी, तर तेवढा सफिशियंट आहे. जी ॲनालिटिकल माइंडसेट, इंटेलिजन्स वगैरे या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्याकडे असल्याच पाहिजे ऑब्व्हियसली, पण त्या अकॅडमिक क्वालिफिकेशन वगैरे असं काही त्याचं लिमिटेशन नाही याच्यामध्ये. बेस्ट पार्ट जो आहे, तुम्ही या व्हर्च्युअल एक्सपिरियन्समध्ये पार्टिसिपेट करण्याचा तो तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार आहे डेलॉईटकडून, जे तुम्ही तुमच्या लिंक्डइन प्रोफाईलमध्ये किंवा रिझ्युममध्ये ते व्यवस्थितपणे मेन्शन करू शकता आणि त्यामुळे खूप मोठं असं वजन तुमच्या रिझ्युमेला प्राप्त होतं, पॉझिटिव्ह वजन ऑब्व्हियसली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, डेलॉईटसारख्या ऑर्गनाइज आणि सिस्टमॅटिक MNCमध्ये काम केल्यानंतर आपल्याला पण बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात की काय करायचं, कोणाशी बोलायचं, काय बोलायचं, कधी जायचं, ड्रेसिंग सेन्स काय पाहिजे वगैरे वगैरे. ही जर व्हर्च्युअल internship असली तरी पण ऑब्व्हियसली तुम्हाला कम्युनिकेट करताना किंवा कंप्लीट करताना ते जाणवेलच की कशा प्रकारे त्यांचं काम करण्याची पद्धत असते, थॉट प्रोसेस असतो, अप्रोच असतो, क्वालिटी मेंटेनन्स वगैरे याच्यावर ते कसं काम करतात वगैरे या सगळ्या गोष्टी. आता हे जे तीन ऑप्शन आपले आहेत, cyber, data analytics आणि टेक्नॉलॉजी, याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार ज्या करिअरमध्ये आपल्याला जायचं किंवा ज्या एज्युकेशन फील्डमध्ये आपण शिक्षण घेत आहोत त्याच्याशी निगडीत जे काही तुम्हाला फायदेशीर वाटेल ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. फॉर एक्झाम्पल, मी जर डेटा ॲनालिटिक्समध्ये सिलेक्ट केलं समजा, तर त्याचे जे डिटेल्स आहेत ते बघा.
Complete work with that stimulates life on the job, 1-2 hours and space. 1-2 तासामध्ये कंप्लीट होईल इतकी सोपी व्हर्च्युअल internship आहे. Stand out in your application, ते कारण deloitte ऑस्ट्रेलियाच तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार आहे, लक्षात घ्या. 39,800 मुलांनी ऑलरेडी 5+ 5 स्टार रिव्ह्यूज दिलेले आहेत जगभरामधून, हे लक्षात घ्या तुम्ही. याच्यामध्ये why complete our job simulation? Self paced, 1 ते 2 तास, नो ग्रेड्स, नो असेसमेंट्स. आपल्याला फक्त त्यांनी जो टास्क आपल्यासमोर दिलेला आहे तो आपल्याला कंप्लीट करायचा आहे. तो कसा ह्याचं प्रोसेस काय आहे? Basically, complete task guided by pre recorded videos and example answers from our team at Deloitte Australia. No live sessions, all self paced. म्हणजे प्री रेकॉर्डेड व्हिडिओज आपल्याला दाखवले जातील या प्रोग्राममध्ये आणि त्यानंतर एक्झाम्पल आन्सर्स वगैरे जे आहेत ते तुम्हाला दिले जातील, जेणेकरून तुम्ही त्यापासून शिकू शकाल. त्याचबरोबर एक सर्टिफिकेट अर्न करू शकाल, जो तुमच्या रेझ्युमे किंवा लिंक्डइनच्या प्रोफाईलवर तुम्ही ते मेन्शन करू शकता, फ्लॉन्ट करू शकता. लाईव्ह सेशन्स नसणार आहेत आणि सेल्फ पेस्ड आहे, म्हणजे आपल्याला जसं वेळ मिळेल तसं आपण ते कंप्लीट करू शकतो. आणि ह्या सर्टिफिकेटचा फायदा असा होतो की बाकीची जी आपली स्पर्धा आहे त्या स्पर्धेच्या पुढे आपण 100% या सर्टिफिकेटमुळे थोडंसं वेगळं डिफरन्शिएटर म्हणतात, तर वेगळेपण आपलं जाणवतो एम्प्लॉईजना, त्याचा फायदा हा होतो, असा होतो. त्याच्यामध्ये task in this program: task 1, data analysis, 30 to 60 minutes. Build a dashboard to explore the client's telemetry data. How to use Tableau to visualize data. What you will do, तुम्ही काय करणार आहात? Analyze client's data, create a dashboard using Tableau. आता याच्यामध्ये तुम्हाला मदत ऑब्व्हियसली केली जाणारच आहे, तुमच्या स्वतःचाच फक्त सगळ्या गोष्टी तुम्हालाच करायच्या असं नाही आहे. टास्क 2 हा फॉरेन्सिक टेक्नॉलॉजी असणार आहे, त्याच्यामध्ये 30 मिनिटापेक्षा कमी वेळ लागेल. How to help a client draw conclusions from data. Add a column to classify data in Excel sheet. अशा प्रकारची ही संधी, जॉब सिम्युलेशन संधी डेटा अनालिटिक्समध्ये आहे. आता जर आपण डेटा याच्यामध्ये सायबरमध्ये पाहिलं, डेटा अनालिटिक्स आपण पाहिलं, Cyber सेक्शनमध्ये गेलो आपण, त्याच्यामध्ये पण 30 ते 60 मिनिटाचा सेल्फ पेस्ड प्रोग्राम आहे हा. त्याच्यामध्ये पण सेम प्रोसेस असणार आहे आणि तुम्हाला काम basically identify the security issue that led to a leak in the private company information. आणि what you will do: help a client determine a source of data breach, answer questions to identify suspicious user activity. आणि त्यानंतर तुमचं हे इंटरव्ह्यू टिप्स तुम्हाला दिले जातील आणि हे कंप्लीट होईल तुमचा व्हर्च्युअल internship. त्यानंतर जी थर्ड आहे टेक्नॉलॉजीमध्ये व्हर्च्युअल internship, त्याचे डिटेल्स पण सिमिलर आहे. त्याच्यामध्ये 2 ते 3 तास तुम्हाला लागू शकतील सेल्फ पेस्ड. याच्यामध्ये पण असेसमेंट किंवा ग्रेड्स नसणार आहेत. तुमचे टास्क जे आहेत ते कोडिंग असेल, create an algorithm to unify two different data models. त्यानंतर combined code into unified format using Python. त्यानंतर टास्क टूमध्ये development, how to turn a client's desires for a project into proposal, write a proposal for creating a dashboard. आणि नंतर तुम्हाला इंटरव्ह्यू टिप्स दिल्यानंतर तुमचा व्हर्च्युअल internship कंप्लीट होईल. अशा प्रकारे या तीन व्हर्च्युअल internship डेलॉईटकडून आपल्यासाठी उपलब्ध आहेत. मी या लिंक्स तुमच्याबरोबर शेअर करतोय, याचा अवश्य फायदा घ्या. याचे दोन गोष्टी होतात. एक तर रिअल लाईफ वर्ल्डमध्ये कशा कशा प्रकारचे इश्यू आपल्यासमोर ॲज अ एम्प्लॉयर येतात ते आपल्या लक्षात येतं. त्याचबरोबर त्याला सोल्युशन कसं दिलं दिलं जातं हे पण लक्षात येतं. त्याचबरोबर आपल्याला एक सर्टिफिकेट मिळणार आहे, जे आपल्याला इतरांपासून, ज्या मुलं जी 90-95% मुलं जे आपल्या बेसिक एज्युकेशन क्वालिफिकेशन व्यतिरिक्त काहीही करत नाहीत, त्यांच्यापेक्षा आपण नक्की एक पाऊल पुढे असू. त्यासाठी हा सर्टिफिकेटचा फायदा होईल. ते पण डेलॉईटचा आहे आणि डेलॉईटचं इंडस्ट्रीमध्ये चांगलं वजन आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर अशा प्रकारे या संधीचा अवश्य फायदा घ्या. मी लिंक तुमच्यावर शेअर करतोय आणि तुम्ही या व्हर्च्युअल internship कधी तुमच्या वेळेनुसार कंप्लीट करू शकता. मला तर असं वाटतं तुम्ही तिन्ही पण कराव्यात, कारण फ्री आहेत या सगळ्या. तर जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या रोजगाराच्या संधी किंवा इंटर्नशिपच्या संधी जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू आणि त्याचा फायदा घेता येईल. सबस्क्राईब करायला विसरू नका. या संधी जर तुम्हाला डायरेक्टली ॲप्लिकेबल नसतील तर तुमचे मित्र मित्र परिवार, मित्र, शेजारी पाजारी, सिनियर, ज्युनियर, ज्या लोकांना याचा फायदा होईल असं तुम्हाला वाटतं त्यांच्याशी अवश्य शेअर करा. धन्यवाद.